yawal तालुक्यातील चिंचोली येथे आळगाव फाट्याजवळ बियर दिली नाही याचा राग येऊन एकाने हॉटेल मालकावर थेट गोळ्या झाडल्या होत्या. ही घटना दहा जुलै रोजी रात्री घडली होती. तर या प्रकरणी जिल्हा गुन्हे शाखेकडून या गुन्ह्याचा बारकाईने तपास करीत चोपडा तालुक्यातील पुनगाव येथील सरपंचसह आळावद येथील दोन व उमरटी तालुका चोपडा येथून दोन अशा पाच जणांना अटक केली आहे. तर पुनगाव गावात राजकीय वर्चस्व वाढत असल्याने प्रमोद बाविस्कर याच्यावर गोळीबार झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांना आहे. तर अटक करण्यात आलेल्या सर्व पाच संशयितांना yawal येथील न्यायालयात बुधवार दिनांक सहा august रोजी सायंकाळी पाच वाजता हजर केले असता या सर्व पाच संशयितांना अकरा ऑगस्टपर्यंत पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. चिंचोली तालुका yawal येथे आळगाव फाट्याजवळ हॉटेल रायबा आहे. या हॉटेलवर दिनांक दहा जुलै रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास दुचाकीवर दोन जण आले होते. त्यापैकी एक जण दुचाकीच्या खाली उतरून हॉटेल बंद करून कार क्रमांक एम एच एकोणावीस सी एफ तेहतीस त्रेपन्नमध्ये बसलेले हॉटेलचे मालक प्रमोद श्रीराम बाविस्कर वय चाळीस, राहणार पुनगाव, तालुका चोपडा, हल्ली मुक्काम चंदू अण्णानगर जळगाव हे व त्यांचे मित्र रतन वानखेडे राहणार kingaon हे बसले असताना तेथे गेला व मला बियर पाहिजे असे सांगितले. बियर दिली नाही याचा राग येऊन एकाने प्रमोद बाविस्कर याच्यावर थेट दोन गोळ्या झाडल्या. एक गोळी त्यांच्या छातीत लागली तर दुसरी उजव्या खांद्याजवळ लागली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलिसात gunha दाखल करण्यात आला होता व हा gunha तपासाकरिता जिल्हा गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. तेव्हा जिल्हा गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलीस उपनिरीक्षक शरद बागल यांच्या नेतृत्वात दोन पथक तपास कामी नियुक्त करण्यात आले होते. तेव्हा या पथकाने बारकाईने या गुन्ह्याचा तपास करीत पुनगाव येथील सरपंच किशोर मुरलीधर बाविस्कर वय चाळीस, हल्ली मुक्काम कोले हिल्स जळगाव, दर्शन रवींद्र देशमुख वय पंचवीस, राहणार अडावद, गोपाल संतोष चौहान वय पंचवीस, राहणार अडावद, विनोद वसंतराव पावरा वय बावीस, राहणार उमरटी तालुका चोपडा व सुनील सुभाष पावरा वय बावीस, राहणार उमरटी तालुका चोपडा या पाच जणांना या पथकाने अटक केली. तेव्हा या अटक केलेल्या सर्वांनाच बुधवारी yawal येथील न्यायालयात प्रथम वर्ग न्यायाधीश आर एस जगताप यांच्यासमोर हजर केले असता या सर्व पाच जणांना अकरा august सोमवारपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली गावठी बनावटीचे पिस्तूल आणि मोटरसायकल हस्तगत केली आहे. पुढील तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे करीत आहे. तर या संपूर्ण गुन्ह्याचा बारकाईने तपास करीत या पाचही संशयितांना वेगवेगळ्या ठिकाणांहून गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, उपनिरीक्षक सोपान गोरे, उपनिरीक्षक शरद बागल, उपनिरीक्षक जितेंद्र वलटे, हवालदार.
प्रीतम पाटील, यशवंत टाकळे, बबन पाटील, रवींद्र माळी, विलेश सोनवणे, मुरलीधर धनगर, प्रदीप सपकाळे, yawal पोलीस ठाण्याचे हवालदार वासुदेव मराठे, जाकीर तळवी या पथकाने अटक केली. शिताफीने या गुन्ह्याचा तपास या सर्वच पथकाने एक टीम वर्क म्हणून केला आणि या गुन्ह्यात कुठल्याच प्रकारचा पुरावा नसताना तांत्रिक बाबी बारकाईने तपासून गुन्ह्यात सर्व पाची संशयित एकामेकाशी कसे कनेक्ट आहेत याचे पुरावे गोळा करून नंतर त्यांना अटक केली आहे. तेव्हा या गुन्ह्यात अटक झालेल्या पाचपैकी पुनगाव या ग्रामपंचायतचा सरपंच किशोर बाविस्कर हा आणि त्याचा भाऊ भाजपा अनुसूचित जाती जमाती युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष मगन मुरलीधर बाविस्कर यांनीच हा कट रचल्याचा आरोप या गोळीबारच्या हल्ल्यात जखमी प्रमोद बाविस्कर यांनी केला आहे. मात्र अद्याप पावेतो पाच जणांना पोलिसांनी अटक केली असून या सर्व पाच जणांना दिनांक अकरा august सोमवारपर्यंत पाच दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.